यांना ना सोडू नका, यांना चांगली शिक्षा द्या बरं का साहेब. यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, फाशीची. हे अत्याचार करतात दुसऱ्यांवर. हां, एवढे एवढेशा वयाचे यांना.
दहशत पसरविण्यासाठी सातपूर परिसरातील खांदवे नगर येथील काठे निवास येथे 6 ते 7 तरुणांनी घरात घुसून कोयत्याने घराच्या काचा फोडून दहशत माजविली होती. त्यानंतर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत अवघ्या काही तासातच आरोपींना अटक केली. त्यानंतर रविवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घटनास्थळी घेऊन जात परिसरातून धिंड काढण्यात आली. अनंत जगन गायकवाड, समीर मुनीर सय्यद, दीपक चांगदेव आव्हाड, सोनू उर्फ दर्शन कंकाळ, महेश गोकुळ सोनोने असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. 14 जणांनी सातपूर परिसरात दहशत माजविण्यासाठी हातात कोयते घेऊन घरांच्या खिडकीच्या काचा फोडून दहशत करत एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. ही घटना 21 तारखेला सायंकाळी 10 वाजेला घडली होती. सातपूर पोलिसांनी अवघ्या काही तासातच 5 आरोपींना जेरबंद केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 15 ते 16 इसम सर्व राहणार कामगारनगर, संत कबीरनगर, सद्गुरुनगर यांनी बेकायदेशीरपणे जमाव जमवून कामगारनगर येथील तिरंगा चौकात सद्गुरुनगर येथील राहणारे 7 ते 8 जणांनी हातात कोयते घेऊन 3 दुचाकीवर मारून वाहनाची तोडफोड केली होती. तसेच रामलू बेटी यांच्या घराच्या दरवाजावर कोयता मारून आरडाओरडा करून शिवीगाळ व दमदाटी करून तेथून पळ काढला होता. तसेच या घटनेचा बदला घेण्यासाठी आरोपी कामगारनगर येथील राहणारे 7 ते 8 जणांनी सद्गुरुनगर परिसरातील काठे निवास या इमारतीत दरवाजा व खिडकीची काचे कोयत्याने फोडून नुकसान केले. तसेच इमारतीत राहणाऱ्या नागरिकांना जखमी करून तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तोडफोडीच्या प्रकाराचा परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे सातपूर पोलिसांनी तपास करत काही तासातच आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदरची कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Rahul Nalkande, गुन्हे शोध पथकाचे PSI Rakesh Nalde, police अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार अनिल आहेर, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार भगवान शिंदे, पोलीस अंमलदार पाटील, पोलीस अंमलदार योगेश गायकवाड, पोलीस अंमलदार विकास खोडे अशांनी ही कामगिरी केली आहे. दरम्यान पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपींना पकडल्याने स्थानिक रहिवाशांनी एकत्र येत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ व त्यांचे सहकारी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच nashik police आयुक्तांना लवकरच भेटून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सातपूर पोलिसांना पारितोषिक द्यावे अशी मागणी करणार असल्याचे माजी नगरसेविका नयना गांगुर्डे यांनी Lokshastranews बोलताना सांगितले आहे.
आम्हाला सहकार्य केलं. तिचं म्हणलं त्यांना शिक्षा द्या काहीतरी, कारण आम्ही दोनच लेडीज होतो घरामध्ये, आमचं बाळ होतं छोटंसं, आम्ही घाबरून गेलो, आम्ही कसं दरवाजा उघडायचा.
पोलीस प्रशासनाबद्दल आपण काय हे करणार?
नाही, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, त्यांच्याबद्दल आपलं काहीच म्हणणं, ते वेळेवर हजर झाले आणि त्यांच्याजवळ गन वगैरे पण होतं. ते म्हणे खोला आम्ही तुम्हाला मारून टाकू वगैरे, त्यांनी खूप काही काही बोलले, पण आम्ही लेडीज दोनच होतो घरात, मग आम्ही कसं दरवाजा उघडायचा सर.
तसंच या ठिकाणी आमदार मॅडम देखील आल्या होत्या.
हो, पण तेव्हा मी घरी नव्हते. मला हे बघ आमचा पसारा बांधलेला आहे, आम्हाला लगेच रूम खाली करायला लावलं होतं. यांनी आम्हाला किती त्रास दिला माहिती का? रात्री येऊन 10:30 9:45ला आले हे, यांनी डायरेक्ट तोडफोड चालू करून दिली.
तुमचं नाव काय?
हां, वैशाली आव्हाड.
मुळात सातपूरमध्ये कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी चालणार नाही. आपण बघितलं, आपण लास्ट 2 महिन्यामध्ये असे प्रकार नोंदी झालेले आहेत. पोलिसांची गस्त नेहमीच चालू असते. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरचे गावगुंड जे आहेत त्यांचा अगोदर वाद झाला होता. यामध्ये ज्यांच्या घरी हल्ला केला त्यापैकीच एकांनी या मुलांनी हे जे आरोपी आहेत त्यांची बाचाबाची झाली होती, मारामारी झाली होती. त्यानंतर तिथून पळून गेले होते. पळून गेल्यानंतर हे त्यांचं घर माहीत होतं म्हणून इकडे आले आणि मुळात त्यांचा अगोदरचा वाद झाल्यामुळे आव्हाड दोन दीपक आव्हाड जे आहेत त्यांनी यांना मारहाण केल्यामुळे हे यांच्या घरी आले असं आम्हाला माहिती मिळाली. त्याचप्रमाणे आम्ही आज हे सगळे आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर घटनेची सखोल तपास आणि चौकशी करण्यासाठी आम्ही त्यांना सदर घटनास्थळी घेऊन आलो आहोत.
असे जे काही गुन्हेगार आहे सर, त्यांना आपण आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार?
आम्ही सगळ्या गुन्हेगारांना हेच सांगतो की तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या कराल, समाजाला त्रास देण्यासारख्या कराल तर तुम्हाला शासन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, कुठेही कमी पडणार नाही आहोत. आणि सातपूरमध्ये अशा कुठल्याच गोष्टी चालू देणार नाही. सर्वसामान्य माणसाचं आयुष्य हे चांगलं आणि व्यवस्थित आणि आनंदात आणि शांततेत जावं यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहोत. आणि अशा प्रकारचे जे काही एलिमेंट आहेत त्यांना आम्ही कायदेशीर कारवाई करून जेलमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
काल सातपूर भागातील सद्गुरुनगर येथे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आहे प्रवीण काठे यांच्या घरावर गावगुंडांनी हल्ला केला होता आणि अवघ्या 24 तासाच्या आत सातपूरचे PI Nalawade sir आणि त्यांची सर्व टीम यांनी पूर्ण ही जे काही त्यातल्या गुन्हेगार होते त्यांना तात्काळ 24 तासाच्या आत पकडले. त्यामुळे त्या सर्व टीमचे मी प्रथमतः खूप खूप अभिनंदन करते, कारण की काहीच कार्यतत्परता नागरिकांना अपेक्षित असते. कायदा सुव्यवस्था गावगुंडांनी अगदी धाब्यावर ठेवलेला आहे, परंतु पोलीस प्रशासनाच्या जेव्हा खाक्या ह्या त्यांना दाखवल्या जातात तर त्यांनाही कुठेतरी वाकावंच लागतं. आणि ही जे प्रशासनाच्या मार्फत कार्यवाही झालेली आहे त्यांचं आम्ही खूप खूप कौतुक करतो नागरिकांच्या वतीने आणि त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशी गुन्हेगारी पुढे न व्हावं यासाठी आणखीन त्यांनी उपाययोजना करावी आणि अशा चांगला धडा शिकवावा आणि न्यायव्यवस्थेचं त्यांनी एक उत्तम उदाहरण इथं प्रस्तुत करावं अशी आम्ही इथे अपेक्षा व्यक्त करतो. आणि समस्त प्रभागाच्या वतीने, समस्त नागरिकांच्या वतीने मी सर्व पोलीस प्रशासनाचे, न्यायव्यवस्थेचे, नलावडे सर, त्यांच्या DB टीमचे सर्वांचे खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
nashik Police आयुक्त यांच्यातर्फे आपल्याला वाटतं का सातपूर पोलिसांचं कौतुक केलं पाहिजे? काय सांगणार मॅडम?
नक्कीच नक्कीच, आम्ही सुद्धा तो प्रस्ताव नक्कीच मांडू. आम्ही ऑफिशियल त्यांचा कौतुक करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी आम्ही सातपूर पोलीस स्टेशनला देखील जाऊ आणि CPकडेही ही मागणी करू त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल. नक्कीच, कारण की का जेव्हा जेव्हा नागरिकांच्या याचा सुरक्षिततेचा प्रश्न येतो तेव्हा पोलीस प्रशासन हे नेहमी रस्त्यावर उतरून येतं. आपल्याला माहिती आहे कोविड काळामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनाने खूप उत्तम कामगिरी केलेली आहे आणि आता जी काही गुन्हेगारी सातपूर शहरात, nashik शहरात वाढत आहे त्याला आळा घालण्याचं काम आमचं प्रशासन खूप चांगल्या पद्धतीने करत आहे. त्यामध्ये CP सरांचाही खूप सहकार्य आणि खूप चांगलं ते काम करतात. त्याच्याबद्दल सर्वांचं अभिनंदन, सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.